नमस्कार, Trending Fashion या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मैत्रिणींनो, दागिन्यामध्ये सोन्याचे दागिने हे महिलांना खूप आवडतात, पण त्यामध्ये कानामध्ये सोन्याचे कानातले छोटे किंवा मोठे घालणे हे महिलांना खूप आवडतात. पण सध्या सोन्याच्या कानातल्यामध्ये नवीन आणि लेटेस्ट डिझाईन कोणत्या ते आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. सध्या असे नाजूक व्हाईट स्टोन असणारे सोन्याचे कानातले खूपच फॅशनमध्ये आहेत. तर तुम्ही यामध्ये असे लटकन पॅटर्न असणारे सोन्याचे नाजूक कानातले सुद्धा घेऊ शकता. मैत्रिणींनो, यामध्ये नवीन डिझाईन म्हणजे पानाच्या आकाराचे सोन्याचे कानातले ड्रेसवर किंवा साडीवर सुंदर दिसतात. जर तुम्हाला छोटेसे आणि नाजूक कानातले घ्यायचे असतील तर तुम्ही या पॅटर्नचे नक्की ट्राय करा. मैत्रिणींनो, यामध्ये कानातल्याचे नवनवीन डिझाईनसुद्धा आहेत, पण तुम्ही तुमच्या बजेटप्रमाणे कानातले बनवून घेऊ शकता. यामध्ये लटकन असणाऱ्या कानातल्यांची सध्या खूपच फॅशन आहे. यामध्ये पिकॉक डिझाईन असणारे कानातलेसुद्धा खूप फॅशनमध्ये आहेत. डेली वेअरसाठी असे कानातले एकदम बेस्ट आहेत. दोन ते तीन ग्रॅममध्ये तुम्ही हे कानातले बनवून घेऊ शकता. तर मैत्रिणींनो, सध्या सोन्याचे भाव गगनाला भिडले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे छोटे आणि नाजूक कानातले बनवून घेऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.